नमस्कार. बीजेपी के ठाकरे बंधू निवडणुकीचा निकाल आज. आगामी स्थानिक स्वराज्य स्थानाच्या निवडणुकीपूर्वी दोन ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याची जोरदार चर्चा आहे. असं असतानाच लिटमस टेस्ट म्हणावी त्याप्रमाणे दोन्हीही सेनांनी एकत्र येत लढलेल्या निवडणुकीचा निकाल आज लागणार आहे. विशेष म्हणजे भाजप विरुद्ध दोन्ही ठाकरेंच्या सेना असा संघर्ष असल्याने आजच्या या निकालाकडे सर्वांचेच लक्ष वेधून आहे. या निवडणुकीमध्ये नेमकं किती मतदान झालं आणि कुणाचं काय म्हणणं आहे ते पाहूया. सोमवारच्या मुसळधार पावसातही बेस्टच्या 35 आगारात बेस्ट क्रेडिट सोसायटीच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी 83% मतदान झाले. या निवडणुकीची मतमोजणी आज होत असून बेस्ट उपक्रमावर कोणाचा वचक राहणार हे आजच्या निकालातून स्पष्ट होणार आहे. या निवडणुकीतील मिळालेलं अजून एक राजकीय वलय म्हणजे ही निवडणूक उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि राज ठाकरेंच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं एकत्र लढली आहे. तसेच गेल्या 4 वर्षापासून रखडलेल्या बेस्ट पतपेढीच्या पंचवार्षिक निवडणूक मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर होणार असल्यानं या निवडणुकीला महत्त्व आलं आहे. यंदाच्या निवडणुकीत समर्थ बेस्ट कामगार संघटना, बेस्ट राष्ट्रीय कर्मचारी सेना, the electric unit, SCSC welfare association, Bahujan employment union या 5 संघटनेचे सहकार समृद्धी पॅनल एकत्र येऊन लढत आहे. तर मनसे आणि उद्धव ठाकरे यांचे उत्कर्ष पॅनल यांच्या विरोधात उभे ठोकले आहे. सोमवारी मतदानाच्या दिवशी 15,133 मतदारांपैकी 12,656 मतदारांनी आपले मत केले. मुंबई पावसामुळे लोकांचा प्रचंड हाल सुरू आहे. मात्र त्यातही बेस्ट कर्मचाऱ्यांनी आमच्यावर विश्वास दाखवत प्रचंड संख्येने मतदान केले. आमच्यावरील टीकेचा रोष मतदारांनी या मतदानाच्या रूपामध्ये केला. या मतदानाचा निकाल निश्चित आमच्या बाजूने असणार असं ठाकरे म्हणाले. विजय 100% आहे. ज्या पद्धतीने मोठा पाऊस असतानाही 83% मतदान झाले, या परिवर्तनाचा विजय अजून काय असू शकतो. ही निवडणूक 18 ऑगस्ट 2025 रोजी मुंबईत बेस्टच्या 35 आगारामध्ये घेण्यात आली. मतमोजणी आज म्हणजेच 19 ऑगस्ट 2025 रोजी आहे. जनतेचं म्हणणं आहे की ठाकरे बंधू जिंकणार. तर तुमचं मत काय आहे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.